শে <laughs> <laughs> ए, तो तो राज ठाकरे हे शिवसेनेतून बाहेर पडायला छळलंय राज ठाकरे यांना आणि म्हणूनच राज ठाकरे शिवसेना सोडली ती सोडताना मी होतो त्यांच्या सोबत ते एवढे व्यतीत झाले होते त्यांना सोडायची इच्छा नव्हती पण प्रवृत्त केली स्वागताला तयार या। बाव। आहेत वर्ष उद्धव ठाकरेंनी जोपासलं नाही कुटुंब म्हणून कुटुंबातल्या माणसानं किती जणांना जवळ केलं उद्धव ठाकरेंनी त्यामुळे उद्धव ठाकरे हे आता जे दोन भाऊ एकत्र येतात यावं भाव एकत्र एक कुटुंबाबद्दल मला काय म्हणायचं पण याला बाहेर जायला प्रवृत्तच केलं उद्धव ठाकरे आणि आता मात्र ज्या प्रकारे जाहिराती आणि वातावरण आणि आता उद्या विजयोत्सव साजरा करणार मला आवडत त्रिभाषिक हा प्रस्ताव मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना त्यांनी दर मंजूर केला आणि आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे आणि रद्द केला उलट त्यांचा अभिनंदन करायला पाहिजे तो विजय उत्सव साजरा करायचा पाच तारीखला मेळा नाही भूल कोणाच्या घरात जन्माला येत आणि बारसं कोण करतय असा प्रश्न देवेंद्र फडणवीस यांनी रद्द केली ऑर्डर त्रिभाषिकची आणि शिवसेना उभाटा साजरा करतात स्वतःच कर्तृत्व नाही आणि त्याच्यामुळे त्यांना नको त्या विषयामध्ये नको त्याला श्रेय घेण्याचा हा प्रयत्न आहे क्या भविष्य भविष्य इनको होता दोनों साथ में रखे तो इनका विभाजन हो जाता अलग अलग हो जाते नहीं तो ये खाली अभी देखो क्या है उनकी तो तो ने तो संख्या सत्तारूढ़ पार्टी की संख्या कितने है? दो सौ पैतीस क्या करेंगे अभी मराठी आदमी याद आए इनको पहले नहीं उनके लिए क्या किया आज मराठी परसेंटेज मुंबई में कितने एटीन परसेंट ओनली 1960 में 60 परसेंट मराठी लोग थे इसका वजह कौन है मराठी मनसा चा नया कस शिवसेना मग गे कुछ मराठी मनस दादा सग्या सग्या दादा सग्या बगित लास्ट पक्षाला जनमसामान्यात चांगला प्रतिसाद मिळाला पण उद्धव ठाकरे सुरुवातीपासून सभागृहात सदस्यत्व आहे तिथे जास्त बोलताना दिसत नाही मागच्या काळात त्यांनी जे आर कार्डला सोडा त्या अडीच वर्षात दोन दिवस मंत्राच्या मध्ये मंत्रालयात आले दोन दिवस त्यांना त्यात मुख्यमंत्री पदाचं महत्व नाही काय केलं महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी मराठी तरुणांसाठी नोकरीसाठी पुढा पाण्याच्या ज्या मराठी माणसाने शिवसेनेला आधार दिला ताकद केली शिवसेना नावावर उदरनिर्वाह चालवला या लोकांनी आणि आता मराठी भाषेवरून आता आनंदोत्सव साजरा करतात त्यानं मराठी आणि हिंदुत्वावर उद्धव ठाकरेला बोलायचे नैतिक अधिकार नाही उद्धव ठाकरे अनुभव पाहता राज ठाकरे टाकतो असं वाटतं वैयक्तिक म्हणजे वैयक्तिक प्रश्न आहे आमचा मार्गदर्शनाचा प्रश्न नाही वैयक्तिक शेवटी घर आहे बंधुत्व आहे कोणी कुठे जावं त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे उद्धव ठाकरे आता नेमकं तुम्ही निर्णय काय घेणार तुम्ही एकत्र राज ठाकरे नाही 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 उद्धव ठाकरे प्रश्न विचारतात

यात जवळपास अठ्ठेचाळीस वर्षात जे मिळवलं याने अडीच वर्षात शिवसेना साफ करून टाकली त्यामुळे शिवसेना राहिलीच नाही शिवसेना आता एकनाथ शिंदे यांची यांची शिवसेना कुठे आहे ही डुप्लिकेट आहे ओरिजिनल एकनाथ शिंदे आहे सरकार खूप घेण्याची ताकद विपक्ष नाही

तीनों पार्टी आज 235 विधायक है कोई तो चिंता नहीं है इनको गिनते नहीं है <laughs> <पर> दो हजार चौदह अलायस की बात करते दो बार धोखा दे चुके पहले आप इसी बार फिर एक बार साथ में आ रहे हैं भाई साहब प्रश्न है ना दो बार धोखा दिया तीसरा बार आप इस

राजनीति के लिए तो चाहिए चाहिए उनको कोई मिलता नहीं है लोगों का किसी किसान हो कामगार हो किसी लोगों का जो बाहर की जनता का प्रश्न वो उठा नहीं सकते ताकत नहीं के मुख्यमंत्री था जब कुछ किया नहीं अढ़ाई साल में दो दिन तो मंत्रालय आए उसका काम कुछ भी नहीं था आज भी नहीं है आज आज भी दूसरे उठा रहे हैं कि मराठी का मुद्दा तो ये उसमें ज्वाइन होना चाहते हैं बस श्रेय लेने के लिए श्रेय तो मिलने वाला नहीं ये पाप तो उनका ही है प्रस्ताव उन्होंने ही लाया सर सत्ता पक्ष विपक्ष वाले ये कहते कि सत्ता पक्ष वाले ही नहीं चाहते कि दोनों में एकत्रित हो तो आम फरक पड़ता एक संगत ना कशाला महत्व स्वतः कोणाला काय पडलं नाहीये दोन भाव एकत्र या आणि अजून काय करा भावाला म्हणा उद्धवला मातोश्रीचा एक भाग देतोस का प्रेम त्यांना सवय झाली राजकारण हा उद्धव तेच म्हणतो उद्धव ठाकरे कि

तो उसका ना, नामिंग नेमिंग सेरेमनी वही घर के लोग करना चाहे ना तो नेबर क्यों कर रहा है ये बच्चा उनका नहीं है शिवसेना ने मराठी आदमी का कोई मुद्दा मराडी युद्ध का कोई मुद्दा नौकरी पेट का सवाल एक किसी मुद्दे पर हल करने का काम का नहीं किया उद्धव ठाकरे ने कभी मराडी मराडी क्यों करते हैं कभी नहीं किया उनको पूछो कितनी कितने मराठी युद्ध को तो नौकरी दिया है कोई पॉलिसी लाया नहीं भी कहा गए इंदिरा आपका सोनिया गांधी मान्य शरद पवार इनके साथ गया जब मराठी नहीं आया जब हिंदुत्व का याद नहीं आई दो ठाकरे ये कभी भी एक जगह खड़े नहीं रहते मतलब वह उद्धव ठाकरे ठाकरे गटातून असं आवाहन केलं जात आहे की जि आर तो आम्ही निर्णय घेतला होता हिंदी सत्ते बद्दल जिआर आणा आणि जाळा सत्ताधारी तुम्ही जर पायटा राहावता कोणताही जी आर उद्धव ठाकरेंनी काढला नव्हता तर असं मग तो जिअर आणून दाखवा आता एवढा सरकारी डॉक्युमेंट तुम्ही पण जा सरकार ऑफिस मध्ये सांगा की आम्हाला त्या डिपार्टमेंट शेअर दाखवा जी आर खूप खोटा बोलेल का मुख्यमंत्री असल्यामुळे बोलेल का आता यालाच म्हणतात ना खोट बोला पण रेटून बोला त्याचं नाव उद्धव ठाकरे मनसे आता आरोप करताय की दोन भाऊ एकत्र येतात त्यामुळे मराठीची ताकद जी आहे ती महाराष्ट्रात दिसणार आहे त्यामुळे राज्य सरकार जे आहे ते घाबरलं आणि म्हणून मागे कोण घाबरत आरोप करतात राज्य सरकार स्वतःच म्हणायचं घाबरलंय का घाबरून एकत्र येतात दोन भाऊ थंडी लागते एकत्र येतात तसे येतात आहेत घाबरून या ना कोण घाबरत नाही हो कोणी दोघा आणि कोणाला कधी कानफडत मारलंय का शिवसेना एवढी मोठी झाली एकोणसाठ वर्ष आहे शिवसेनेला उद्धव ठाकरे कुठे होता कर्तृत्व शून्य असलेला व्यक्ती म्हणजे उद्धव आता बस चला आजच्या सांगतो आपण चला

शिवसेनेत असतात त्याने एवढं छळलं आहे राज ठाकरे आणि म्हणूनच राज ठाकरे शिवसेना सोडली सोडताना सोबत ते एवढे व्यतीत झाले होते त्यांना सोडायची इच्छा नव्हती पण प्रवृत्त के उद्धव ठाकरे आता स्वागताला तयार आहेत या या एकत्र दोन भाऊ भावाच एवढे वर्ष उद्धव ठाकरे नाही कुटुंब म्हणून कुटुंबातल्या माणसानं किती जणांना जवळ केलं उद्धव ठाकरेंनी त्यामुळे उद्धव ठाकरे हे आता जे दोन भाऊ एकत्र येतात या भाऊ एकत्र येत कुटुंबाबद्दल मला काय म्हणायचं पण याला बाहेर जायना प्रवृत्तच केलं उद्धव ठाकरेंनी आणि आता मात्र ज्या प्रकारे जाहिराती आणि वातावरण आणि आता, आता उद्या विजयोत्सव साजरा करणार मला वाटत त्रिभाषिक हा प्रस्ताव मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना त्यांनी तर मंजूर केला आणि आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे आणि रद्द केला उलट त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे विजयोत्सव साजरा करायचा पाच तारीखला ला मेळा नाही मूल कोणाच्या घरात जन्माला येत आणि बारस कोण करतय असा प्रश्न देवेंद्र फडणवीस यांनी रद्द केली ऑर्डर त्रिभाषिकची आणि विजयोत्सव शिवसेना उभाटा साजरा करतात स्वतःच कर्तृत्व नाही आणि त्याच्यामुळे त्यांना नको त्या विषयामध्ये नको त्याला श्रेय घेण्याचा हा प्रयत्न आहे बोल चुका भविष्य भविष्य इनको होता दोन में रखे तो इनका विभाजन हो जाता अलग अलग हो जाते नाही तो ये खाली अभी देखो क्या है उनकी संख्या पार्टी की संख्या कितने है? दो सौ पैतीस क्या करेंगे आ, याद उनको। पहले नहीं उनके लिए क्या किया आज मराठी परसेंटेज मुंबई में कितने परसेंट ओनली उन्नीस सौ साठ में सिक्सटी परसेंट मराठी लोग थे इसका वजह कौन है मराठी मानसा नया शिवसेना मग गेली कुठे मराठी माणसं दादा या सगळ्या सब्ण सगळ्या या यांच्यामध्ये बघितलं तर राज ठाकरे यांच्या पक्षाला जनमसामान्यात ते मुद्द्यावर चांगला प्रतिसाद मिळाला पण उद्धव ठाकरे यांची सुरुवातीपासून सभागृहात सदस्यत्व आहे तिथे जास्त बोलताना दिसत नाही मागच्या काळात त्यांनीच जे आर काढला असतो जे आर कार्डला सोडा त्या अडीच वर्षात दोन दिवस मंत्र याच्यामध्ये मंत्रालयात आले दोन दिवस त्यांना त्यात मुख्यमंत्री पदाच महत्व नाही काय केलं महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी मराठी तरुणांसाठी नोकरीसाठी ज्या मराठी माणसाने शिवसेनेला आधार दिला ताकद केली शिवसेना नावावर उदरनिर्वाह चालवला या लोकांनी आणि आता मराठी भाषेवरून हो आता आनंदोत्सव साजरा करतात त्यांना मराठी आणि हिंदुत्वावर उद्धव ठाकरेला बोलायचे नैतिक अधिकार नाही उद्धव ठाकरे आजपर्यंत अनुभव पाहता राज ठाकरे खरच त्यांच्यावर पर्यंत विश्वास टाकतो असं वाटतंय वैयक्तिक म्हणजे त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे आमचा मार्गदर्शनाचा प्रश्न नाही वैयक्तिक शेवटी घर आहे बंधुत्व आहे कोणी कुठे जावं त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे घेणार ना तुम्ही एकत्र राज ठाकरेंसोबत नाही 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 उद्धव ठाकरेंना माध्यम प्रश्न विचारतात तुम्ही आता राज सोबत जाणार का युती करणार का हा प्रश्न विचारतो सांगतात महाराष्ट्राचे जे मनात आहे ते घडणार आहे म्हणजे महाराष्ट्राचं कधीच म्हणू शकत नाही राजनी शिवसेनेत यावं का अस्तित्व राहणार नाही ना राज आला शिवसेनेत का तो प्रमुख शिवसेनेचा राज ठाकरेच होणार उद्धव ठाकरे नगरने त्यामुळे तो स्वतःहून नाही बोलवणार का ना। स्वतःच अस्तित्व एकतर मान्य बाळासाहेबांनी जवळपास अठ्ठेचाळीस वर्षात जे मिळवलं त्याने अडीच वर्षात शिवसेना साफ करून टाकली त्यामुळे शिवसेना राजीत नाही शिवसेना आता एकनाथ शिंदे यांची यांची शिवसेना कुठे आहे

आता मराठी मराठी बोल आता बोलता आता पोळका आलाय मग मुलांना काय इंग्लिश मीडियम मध्ये शिकवलं का शिकवलं स्कॉटिश मध्ये कोणाला पाठवलं याचा संदर्भ मुख्यमंत्र्यांनी घेऊन ते उदाहरण दिलं तो भाई साथ में आने के लिए तो तकलीफ हम लोग की तकलीफ कुछ नहीं दो भाई ने सब और भाई ले हम लोग को कुछ नहीं है पहले तो थे ही ना तो कुछ फर्क नहीं है हमारे बीजेपी को या हमारे जो अलायस है एक नाथ शिंदे अजीत पवार तीनों पार्टी आज दो विधायक है कोई चिंता नहीं है इनको गिनते नहीं है दो हजार चौदह में दो बार धोखा दे चुके पहले आप इसी बार फिर एक बार साथ में आ रहे हैं का प्रश्न है ना दो बार धोखा दिया तीसरा बार आप उनके साथ जाना सही है कि तीसरा बार भी धोखा होगा

राजनीति के लिए कुछ तो वजह चाहिए वजह चाहिए उनको कोई मिलता नहीं है लोगों का किसी तरह का किसान हो कामगार हो किसी लोगों का जो बाहर की जनता का प्रश्न वो उठा नहीं सकते ताकत नहीं जो मुख्यमंत्री था जब भी कुछ किया नहीं अढ़ाई साल में दो दिन तो मंत्रालय आए उसमें काम कुछ भी नहीं था आज भी नहीं है आज आज भी दूसरे उठा रहे हैं मराठी का मुद्दा तो ये उसमें ज्वाइन होना चाहते बस श्रेय लेने के लिए श्रेय तो मिलने वाला नहीं ये तो उनका ही है प्रस्ताव उन्होंने ही लाया सर सत्ता पक्ष विपक्ष वाले ये कहते कि सत्ता पक्ष वाले ही नहीं चाहते कि दोनों में एकत्रित आम फरक पड़ता महत्व होता को नहीं है

तो उसका ना, नामिंग नेमिंग सेरेमनी वही घर के लोग करना चाहे ना तो नेबर क्यों कर रहा है ये बच्चा उनका नहीं है शिवसेना ने मराठी आदमी का कोई मुद्दा मराठी युद्ध का कोई मुद्दा नौकरी पेट का सवाल किसी मुद्दे पर हल करने का काम का नहीं किया उद्धव ठाकरे ने कभी मराठी मराठी क्यों करते हैं कभी नहीं किया उनको पूछो कितनी कितने मराठी युद्ध को तो नौकरी दिया है कोई पॉलिसी लाया नहीं भी कहा गए इंदिरा आपका सोनिया गांधी माननीय शरद पवार इनके साथ गया जब मराड़ी नहीं आया जब हिंदुत्व तो का याद नहीं आई दो ठाकरे ये कभी भी एक जगह खड़े नहीं रहते मतलब हुआ उद्धव ठाकरे ठाकरे गटातून असं आवाज केलं जात आहे की जि आर जो आम्ही निर्णय घेतला होता तर सत्तरी बद्दल सत्ताधारी तुम्ही जसा कोणताही जी आर उद्धव ठाकरेंनी काढला ते असं बनतात तर मग तो जिहारियार आता एवढा सरकारी डॉक्युमेंट तुम्ही पण जा सरकार ऑफिस मध्ये सांगा की आम्हाला त्या डिपार्टमेंट जे आर दाखवा जी आर खूप खोटं बोलेल का मुख्यमंत्री असल्यामुळे बोलेल का म्हणतात ना खोट बोला त्याचं नाव उद्धव ठाकरे की दोन भाऊ एकत्र येतात त्यामुळे मराठीची ताकद जी आहे ती महाराष्ट्रात दिसणार आहे त्यामुळे राज्य सरकार जे आहे ते घाबरलं म्हणून म्हणून मागे कोण घाबरत नाही आरोप करतात राज्य सरकार स्वतः म्हणायचं घाबरलंय का घाबरून एकत्र येतात दोन भाऊ थंडी लागते एकत्र येतात तसे येतात घाबरून हे ना कोण घाबरत नाही हो कोणी दोघा आणि बैठक कोणाने कधी कानफडत मारलंय का शिवसेना एवढी मोठी झाली एकोणसाठ वर्ष आहे शिवसेनेला शिवसेना वाढीव साठी किंवा शिवसेनेवर चालून आले वर काय केलं उद्धव ठाकरे कुठे होता कर्तृत्व शून्य असलेला व्यक्ती म्हणजे उद्धव आता बस चला आजच्या समोर आपण चला थी। ज़िए थी। ज़िए मला <laughs> परदेशात भरारी तेही ही सर्वसामान्यांना परवडणारी एक रुपया भरा आणि थायलंड मध्ये फिरा सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये पॅकेज विमान प्रवास हॉटेल ब्रेकफास्ट ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोप फिरा संपर्क डबल सेवन सिक्स सेवन नाईन एट नाईन एट नाईन एट